महाराष्ट्रामध्ये वेळेआधीच मान्सून दाखल झालेला आहे. मान्सून सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रामध्ये वेळेआधीच मान्सून दाखल झालेला आहे. भारतीय हवामान विभागाने ही घोषणा केलेली आहे. वेळेआधीच मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालाय. यंदा 12 दिवस आधीच मान्सून हा महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. काही दिवसातच मान्सून मुंबईमध्ये दाखल होणार आहे. मात्र वेळेआधीच मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. सर्वच ठिकाणी मान्सून दाखल झाला असून भारतीय हवामान विभागाने याबाबतची घोषणा केलेली आहे. यावर्षी 12 दिवस आधीच मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे.
आज 25 मे रोजी साऊथ ईस्ट मान्सून हा तळकोकणामध्ये देवगडपर्यंत दाखल झालेला आहे. सर्वसाधारणतः जी सरासरी तारीख आहे महाराष्ट्र गोव्यामध्ये दाखल होण्याची ती 5 जून आहे. त्याच्या अगेन्स्टमध्ये आपल्याला 10 दिवस आधी तो दाखल झालेला आहे. पुढच्या 3 दिवसामध्ये सिनॉप्टिक्स कंडिशन्स फेवरेबल आहे आणि त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या काही भागामध्ये इन्क्लुडिंग मुंबई तो दाखल होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी आहे. मात्र हा जो नैऋत्य मोसमी पाऊस आहे तो आज महाराष्ट्रात च्या सीमेवर दाखल झालेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले येथे या पावसाला आता सुरुवात झालेली आहे. खरं तर 7 जूनला हा पाऊस हा खऱ्या अर्थाने दाखल होतो, मात्र 12 दिवस अगोदर हा मान्सून आहे तो महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. त्यामुळे बळीराजासाठी आणि सर्वसामान्यांसाठी या आनंदाची बातमी आहे. 2009 नंतर तब्बल हा पाऊस आहे तो 14 वर्षानंतर पुन्हा ही अशी लवकर मान्सून दाखल होण्याची जी परिस्थिती आहे ती सध्या आहे. त्यामुळे 12 दिवस अगोदर हा मान्सून आहे तो दाखल झालेला आहे. मात्र खऱ्या अर्थाने ही महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी आहे आणि खऱ्या अर्थाने बळीराजा हा शेतीच्या कामाला सुरुवात ही पाऊस मान्सून दाखल झाल्यानंतरच करतो. त्यामुळे महाराष्ट्रासाठी ही आनंददायी बातमी आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.